तुमची इच्छा आहे की एक चांगला माणूस तिथं पदावर बसला पाहिजे. जसा देशासाठी एक चांगला माणूस पदावर बसला पाहिजे, तसा या जिल्ह्याच्या विकासासाठी एक चांगला माणूस जिल्ह्याचा कारभारी झाला पाहिजे. त्याचा विचार हे राजकीय पक्ष करणार आहेत की नाही? आणि आता काय सुरू आहे? जे सोडून गेले त्यांना जे थांबले ते गद्दार म्हणतात. आम्ही निष्ठावान आणि हे गद्दार. अरे बाबांनो, तुम्ही ज्यांना गद्दार म्हणता त्याच निष्क्रिय माणसाला तुम्ही 30-30 वर्ष तिकीट दिली, त्याचा तुम्ही हिशोब देणार आहात का?
संदीप दादाचा संदीप दादाचा.
महाविकास उबाठा गटाचे लोक म्हणतात हे गद्दार आहे. अरे पण तुमच्यासाठी ते गद्दार झाले असतील, पण आमच्या जिल्ह्याचं वाटोळं केलं. 30-30 वर्ष, 15 वर्ष आमदार, 15 वर्ष खासदारकी भोगले, तेव्हा तुम्हाला कसं चाललं निष्क्रिय लोकांना तिकीट देणं? फक्त या भूलथापा आहेत. महायुती असो का महाविकास आघाडी असो, या स्वार्थाच्या युती आणि आघाडी आहेत आणि यांच्या सत्तेसाठी सगळं सुरू आहे. ते जिल्ह्यावर बोलत नाही, माझ्या जिल्ह्याच्या विकासावर बोलत नाही की माझ्या शेतकऱ्याला पांदन रस्ते असले पाहिजे, माझ्या शेतकऱ्याला सोयाबीन कापसाचा भाव असला पाहिजे, गावोगावी माझ्या तरुण भावांसाठी रनिंग ट्रॅक, क्रीडांगण, लायब्ररी असली पाहिजे, माझ्या बहिणीच्या शिक्षणासाठी राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र असलं पाहिजे, याच्यावर हे बोलत नाहीत. हे बोलतात फक्त भावनिक करतात. निवडणुका आल्या की जातीपातीचं, धर्माचं राजकारण करतात आणि आम्हाला भुलवत ठेवतात. हे जेव्हा कोणतेही पक्ष महायुती आणि महाविकास आघाडी जर तुमच्याकडे येतील, ते जेव्हा जातीपातीचं, धर्माचं, गद्दारीचं, निष्ठेचं सांगतील, तेव्हा त्यांना आमच्या सोयाबीन कापसाच्या भावाचं काय झालं ते विचारा. ते जेव्हा जातीपातीचं, धर्माचं आणि गद्दारीचं, निष्ठेचं सांगतील, तेव्हा ते माझ्या शेतकऱ्याच्या सिंचनाचं काय झालं ते विचारा. ते जेव्हा जातीपातीचं, धर्माचं, गद्दारीचं, निष्ठेचं बोलतील, तेव्हा माझ्या शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याचं, कृषीपूरक उद्योगांचं, कारखानदारीचं, माझ्या तरुण भावाच्या रोजगाराचं काय झालं ते त्यांना एकदा विचारा. हे बोलत नाही. तुम्ही आज पण पहा कशी परिस्थिती आहे. हे राज्यातले, देशातले नेते आमच्या जिल्ह्यामध्ये येतात, निवडणुका म्हणून आले की येतात, परंतु आमच्या जिल्ह्यातल्या प्रश्नावर बोलत नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या भावाच्या प्रश्नावर बोलत नाही, आमच्या तरुण भावांच्या रोजगारावर बोलत नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. तुमच्या हक्काचा माणूस संसदेमध्ये गेला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही मला एकदा संधी द्यावी ही विनंती तुम्हाला करतो. शेतकऱ्यांचा हक्काचा प्रतिनिधी, तरुण भावांना रोजगार देण्यासाठी तरुण भावांचा हक्काचा प्रतिनिधी, माझ्या माता भगिनींना आर्थिक सक्षमता प्रदान करणारा प्रतिनिधी आणि जे इथं छोटे मोठे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना, शेतमजुरांना, कष्टकऱ्यांना पाठबळ देणारा प्रतिनिधी म्हणून मी कायम काम करेल हा शब्द तुम्हाला देतो.
आज या ठिकाणी आपण आलात, मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये कॅमेरा या माझ्या निशाणीवर आपण सगळ्यांनी बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढी विनंती करतो. ज्यावेळेस या मार्केटमध्ये शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी मेळावा आपण घेतला, त्या मेळाव्यामध्ये एक जाहीरनामा आणला आपण. म्हणजे जी भूमिका मी घेऊन जातो तर जिल्ह्याचा जाहीरनामा आणला, महिलांचा जाहीरनामा आणला की गावोगावी महिलांना त्या ठिकाणी आरोग्याचं पथकानं तपासणी केली पाहिजे. शेतकरी कष्टकऱ्यांचा जाहीरनामा आणला की मला जर खासदारकीची संधी दिली तर शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार, भूमिहीन, अपंग यांचं वेगवेगळं सर्वेक्षण केलं जाईल, स्मार्ट कार्ड दिल्या जाईल आणि त्या स्मार्ट कार्डद्वारे जी योजना ज्या घटकासाठी आली ती त्या घटकाला प्रदान करण्यात येईल. पीक विमा कर्जमाफी आली तर शेतकऱ्याला मिळेल, निराधार बांधवाला, शेतमजूर बांधवाला, भूमिहीन अपंग बांधवाला, विधवा भगिनीला मानधन आलं, घरकुल आलं, एखादी शासनाची योजना आली तर ती त्या स्मार्ट कार्डद्वारे दिल्या जाईल. याच्यासाठी मी काम करेल हा शब्द तुम्हाला देतो. आपण माझ्या पाठीशी उभं राहावं, तुमच्या मताचं दान माझ्या पदरामध्ये टाकावं एवढी विनंती करतो. मी स्वतः वारकरी असल्यामुळं तुम्हाला शब्द देतो की शेगावला संतपीठ स्थापन करायचं आहे पैठणच्या धर्तीवर. तुमच्या हक्काचा लोकप्रतिनिधी, शेतकऱ्यांचा, युवकांचा, महिलांचा, वारकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून आपण मला संसदेमध्ये पाठवावं एवढी विनंती करतो. आणि आपण जरी अपक्ष असलो, आपण जरी अपक्ष जात असलो तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्ही पहा आता कसा मेळ सुरू आहे. राज्यामध्ये किती पक्ष झाले याचाच आपल्याला अंदाज येत नाही. आम्ही म्हणायचो भाऊ आमचा आहे, साहेब आमचा आहे, मा भाऊ, मा साहेब, मा नेता, मा पक्ष, आणि कवानाच भाऊन साहेब पळाले तर आपल्याला बी पत्ता लागला नाही. त्यामुळं यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. अहो त्यांनी विचारायला पाहिजे होतं मेहकरच्या लोकांना, त्यांनी विचारायला पाहिजे होतं जिल्ह्यातल्या जनतेला की तुम्ही मला निवडून दिलं, मला वाटतं की मला भूमिका बदलली पाहिजे, पक्ष बदलला पाहिजे, परंतु ते बोलायची त्यांना गरज वाटत नाही. कारण तुम्ही सातत्यानं इतके वर्ष त्यांना मतदान केलं, इतके वर्ष त्यांच्या पाठीशी उभे राहिलात, एवढे भरभरून आशीर्वाद दिले, हे लोक स्वतःला राजे समजायला लागलेले आहेत. सत्तेची मस्ती आणि अहंकार या लोकांना चढलेला आहे. त्याच्यामुळे एकदा यांचा अहंकार आणि मस्ती उतरवण्याची गरज आहे. मी तुम्हाला सांगतो, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काही मेळ नाही. महायुतीमध्ये पहा तुम्ही, दोन आजी माजी आमदार एकमेकाचा बाप काढतात, एकमेकाची अवकात काढतात. महाआघाडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीवाले अजूनही घराच्या बाहेर पडायला तयार नाहीत. आणि एवढं सगळं चालू असताना 2000 पैकी 1700 बूथवर आपण बूथ बांधणी केलेली आहे. 1700 बूथवर आपले बूथ एजंट आणि बूथ कमिटी आहेत. म्हणजे एका राष्ट्रीय पक्षा एवढं, राजकीय पक्षा एवढं आपण काम केलेलं आहे. निवडणुका ताकदीनं लढा, ग्रामपंचायती सारख्या निवडणुका लढा. येणाऱ्या काळामध्ये वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून या जिल्ह्याचा आवाज दिल्लीच्या तख्तावर बुलंद करायचा आहे. तो शब्द मी तुम्हाला डोणगावच्या सभेमध्ये देतो. आणि काल परवा आता मी विकासाची भूमिका घेऊन जायला लागल्यामुळं आरोग्य, सिंचन, शेती, रोजगार हे विषय बोलायला लागल्यामुळं इथल्या आमदार आणि खासदारांना खटकायला लागलं. माग खासदाराचा मेहकरचा एक बगल बच्चा आहे, तो म्हणे संदीप शेळके ना ज्यानं एक निवडणूक लढली नाही त्यानं आम्हाला शहाणपणा शिकू नये. म्हटलं काय तुमच्या नावावर केलेलं आहे का बुलढाणा जिल्ह्याचा सातबारा? अरे आमच्या माय बापानं तुम्हाला प्रश्न विचारले नाही, ठोकून मतदान दिलं तुम्हाला, आपला माणूस म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला साहेब म्हणून. पण आमचे तरुण पोरं तुम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. आमच्या रोजगाराचं काय झालं? माझा मायबाप शेतीत राब राब राबतो, कापूस सोयाबीन पिकवतो, तरी त्याच्या हातात फुटक्या कवड्या मिळत नाही. त्याच्या सोयाबीन कापसाच्या भावाचं काय झालं हे तरुण पोरं प्रश्न विचारणार आहे. तुम्ही कोण रोखणार आम्हाला? तुम्ही काय आम्हाला धमक्या देता? ते जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे बोलले, म्हणे एक माणूस आहे म्हणे आता बँकेवाला, गावोगावी जातो, सभा घेतो, गाड्या घेऊन येतो, 400 पोरं गाडीतून उतरतात. हे झालं म्हणे इलेक्शन की याच्या बँकेचा हिशोब करायचा आहे आणि त्याचा हिशोब खासदार साहेब घेतील. अरे अरे म्हटलं तुम्ही काय माझा हिशोब घेता, मग खासदार बी त्याच्या बँकेचे पैसे वापरतात का? त्याचं ते आम्हाला एकदा सांगा. अरे संजय कुटे एका शिक्षकाचा मुलगा आहे, मी एका शिक्षकाचा मुलगा आहे. मी 22 वर्ष व्यापारातून पैसा कमवला, तो राजकारणात वापरतो. संजय कुटे आणि खासदार जाधवांनी कोणती अशी शेती केली की एवढा पैसा राजकारणात वापरतात? खोट्या गप्पा करायच्या, चुकीचं वागायचं आणि तरुण पोरांनी पुढे नाही आलं पाहिजे याच्यासाठी मला बँकेची धमकी दिली. कुटे साहेब तुम्ही तुमचं घर आणि तुमचं दुकानच सांभाळा. अहो याचे संघावाले आणि भाजपवाले म्हणत होते की हे तिकीट आम्हाला सुटलं पाहिजे, भाजपला ही जागा सुटली पाहिजे. पण कुटेंनी 2-3 कार्यक्रमामध्ये सांगितलं की हे तिकीट भाजपला सुटत होतं, पण मीच प्रयत्न केले आणि खासदार जाधवांना हे तिकीट मिळवून दिलं. याचा अर्थ काय आहे? नवरा मेला तर चालतो, पण सवत रणकी झाली पाहिजे अशातलं कुठेचं काम आहे. म्हणजे पक्षातलं आणि या जिल्ह्यातलं कोणी मोठं होऊ नये या लोकांची भूमिका आहे. प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध तुम्हाला ताकदीनं उतरावं लागणार आहे. पक्षाचा विचार करू नका, नेत्याचा, भाऊ साहेबाचा विचार करू नका. आता जर ही परिस्थिती तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे नाही राहिलात तर येणाऱ्या काळामध्ये कोणताच तरुण ही हिंमत करणार नाही. कारण एवढ्या मोठ्या धनशक्ती विरुद्ध लढायचं, एवढ्या मोठ्या सत्तेविरुद्ध लढायचं तर तुमच्या सगळ्यांचं पाठबळ लागतं आणि ते जर तुम्ही पाठबळ दिलं नाही तर येणारा काळ आमचा तसाच जाईल. 50 वर्ष जसे आमचे मागे गेले तसे आम्ही म्हणत राहू की हा काळ आमचा तसाच वाया गेला. कोणीच पोरं हिंमत नाही करणार. तरुण पोरांनी ही चळवळ खांद्यावर घेतली पाहिजे आणि हा आवाज दिल्लीच्या तख्तावर बुलंद केला पाहिजे. आणि आताचं जे राजकारण सुरू आहे जिल्ह्यामधलं, दबावाचं आहे, दादागिरीचं आहे, ते राजकारण आपल्याला मोडीत काढायचं आहे. एक काळ होता की या राज्यामध्ये विकासाचं आणि विचाराचं राजकारण होतं. दिवंगत बाळासाहेब ठाकरे, श्रद्धेय गोपीनाथजी मुंडे साहेब, RR Patil साहेब, विलासराव देशमुख साहेब यांनी विकासाचं विचाराचं राजकारण केलं. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाई KR Patil आमदार होते जळगावचे, भास्कररावजी शिंगणे साहेब होते सहकार महर्षी, कृषी मंत्री दिवंगत भाऊसाहेबजी फुंडकर होते, माझे आजोबा उत्तमराव पाटील स्वातंत्र्य सेनानी होते. यांनी विकासाचं आणि विचाराचं राजकारण केलं. पण आता फक्त सत्तेचं आणि पैशाचं राजकारण सुरू आहे. आता फक्त ठेकेदारांना मोठं करण्याचं राजकारण सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे, विकासाचं विचाराचं राजकारण झालं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहावं, मला बळ द्यावं एवढी विनंती करतो. आणि ताकदीनं काम करा, ताकदीनं आपले बूथ सांभाळा आणि हा विजय आपल्याला निश्चित करायचा आहे. आपण सगळ्यांनी कॅमेरा या निशाणी समोरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.